जय महाराष्ट्र. हीच ती वेळ. माझा लोकसभा मतदारसंघ हा केवळ एक मतदारसंघ नसून हे माझं कुटुंब आहे आणि जेव्हापासनं मी सार्वजनिक जीवनात आलो आहे तेव्हापासून चोवीस तास मी या कुटुंबासाठी देत आलो आहे. तुम्हीसुद्धा जे प्रेम त्या ठिकाणी मला देत आलात त्याच्यातनं उतराई होणं केवळ अशक्य आहे. पण आता सरसगट सगळ्या नगरपालिकेमध्ये आपले नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आपण निवडून द्या, म्हणजे या संस्थेद्वारे पैशाच्या जोरावर अडवणुकीचे राजकारण करणाऱ्या विरोधकांना चाप लागेल. एक म्हण आहे, जसं की रस्सी जल गई पर बल नहीं गया, या म्हणीप्रमाणे यांचा पैशाचा माज अजूनही तसाच आहे. त्या पैशाच्या जोरावर हे तुम्हाला मतदार नाही तर गुलाम समजतात. त्याचे सगळ्यात मोठे उदाहरण म्हणजे तुळजापूरला दिलेली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांची जनतेप्रती मुजोरी दाखवणारी आहे की आमच्या मनात येईल तसे करू आणि निवडूनही येऊ. आता निर्णय तुमच्या हातात आहे की पैशाचं गुलाम व्हायचं की तुमच्या जवळचा तुमच्या कुटुंबातला सदस्य गणल्या जाणाऱ्या ओमराजेला खांद्याला खांदा लावून पूर्ण या लोकसभा मतदारसंघाला विकासाच्या मार्गावर घेऊन जायचं. यावेळी चुकला तर मग पुन्हा उभारी घेणं नाही. त्यामुळं माझे हात जोडून विनंती आहे की हीच ती वेळ आहे, यांची मस्ती हुकुमशाही जुगारून तुमच्या सदसद विवेक बुद्धीला जागून सरसगट सगळीकडे आपले नगराध्यक्ष आणि नगरसेवक मोठ्या मताधिक्यानं निवडून आणा. ज्याप्रमाणे मी तुमच्यासाठी पूर्ण वेळ उपलब्ध आहे त्याचप्रमाणे सर्व नगराध्यक्ष सर्व नगरसेवक तुमच्यासाठी उपलब्ध असतील. तुम्ही या निवडणुकीत यांना दाखवा की धनशक्तीपेक्षा जनशक्ती ही मोठी असते आणि विजय हा जनशक्तीचाच होतो.